नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जास्त झंझट न करता, भांड्यांचा पसारा न करता व कोणत्याही पूर्वतयारीशिवाय पिकलेल्या केळांची पौष्टिक, टेस्टी आणि झटपट बनणारी रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 पिकलेली केळी घेतलेली आहेत. केळी यापेक्षा सुद्धा जास्त पिकलेली असली तरीही चालतील, पण इथे कच्ची केळी वापरायची नाहीत. आता यानंतर ही केळी आपण इथे सोलून घेऊया. तर सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, केळी तर आपल्या घरी असतातच, तर ही रेसिपी नक्की करून पहा. तर इथे आता मी केळी सोलून घेतलेली आहेत. आता केळी आपण सुरीने कट करून घेऊयात. तर मी इथे सुरीने अशी गोल गोल कापून घेत आहे. तुम्ही यापेक्षा मोठे मोठे कट केले तरीही चालतील. तर बघू शकताय केळी इथे कट करून झालेली आहेत. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता ही कापून घेतलेली केळी घालूयात. यानंतर पाऊण वाटी गूळ घालायचा. तर मी ते गूळ चिरून घेतलेला आहे. आपण गूळ पावडर वापरली तरीही चालेल. त्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं. तर हलकं दाबून घेतलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी रवा घालायचा. तर रवा आपण इथे बारीक मोठा कोणताही वापरू शकतो. यानंतर 2 ते 3 चमचे तूप घालायचं. इथे तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. त्यानंतर चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. तसेच अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तर वेलची पावडरीचा स्वाद खूप छान येतो, त्यामुळे आवर्जून घालायची. आवडत नसल्यास नाही घातली तरीही चालेल. आता यानंतर यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आता हे पहा, असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता पाणी किंवा काही वापरलेलं नाही. तर इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तर यातलं अर्धी वाटी दूध आपण आता इथे घालूया व पुन्हा हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर आता मी इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता हे बॅटर पहा कसं झालेलं आहे. तर हे थोडंसं घट्ट वाटतंय. तर उरलेलं दूधसुद्धा आपण आता यामध्ये ओतूया व यावरती पुन्हा झाकण ठेवून हे मिक्सरला चांगलं फिरवून घेऊयात. तर इथे मी फक्त अर्ध्या मिनिटासाठी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता पाहूया आपलं बॅटर कसं झालेलं आहे. तर हे पहा, अगदी व्यवस्थित हे बॅटर तयार झालेलं आहे. एकदम रिबन फ्लो कन्सिस्टन्सी म्हणतात ना, तसं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर असंच बॅटर आपल्याला हवं आहे. म्हणजे इथे आपल्याला बरोबर 1 वाटी दूध लागलेलं आहे. दुधाऐवजी आपण इथे पाणीसुद्धा वापरू शकतो. जर तुम्ही इथे 1 वाटी गव्हाचं पीठ व पाव वाटी रवा वापरला असेल तर डायरेक्ट आपण 1 वाटी दूध घातलं तरीही चालेल. मी फक्त तुम्हाला इथे कन्सिस्टन्सी दाखवण्यासाठी 2 वेळा दूध वापरलं होतं. आणि अगदी व्यवस्थित हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तर तो चांगला भिजण्यासाठी यावरती झाकण ठेवून हे 5 मिनिटं असंच बाजूला ठेवून देऊयात.
तर एक 5 मिनटं झालेली आहेत आणि पाहूया आपलं बॅटर कसं झालेलं आहे. तर हे पहा, पूर्वीपेक्षा हे थोडंसं फुललेलं वाटतं आणि चमच्याने पाहूया तर अगदी थोडंसंच घट्ट झालेलं आहे, पण यामध्ये दूध किंवा पाणी घालण्याची गरज नाही. आता यानंतर यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. तर मी ते काजूचे तुकडे घातलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकतो. तर हे थोडेसे यामध्ये मिक्स करून घ्यायचे. यानंतर पाव चमचा सोडा यामध्ये घालायचा व यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला फक्त 2 सेकंदासाठी फिरवून घ्यायचं. तर फक्त एकदाच मी फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळं काय होतं, सोडासुद्धा यामध्ये अगदी चांगला मिक्स होतो, म्हणून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता यानंतर लगेचच गॅसवर अप्पे पात्र ठेवायचं व यामध्ये आता थोडंसं तेल किंवा तूप किंवा बटर वापरलं तरीही चालेल. तेल घातल्यामुळं काय होतं, हे जे आप्पे आहेत ते या आप्पे पात्रांना चिकटत नाहीत किंवा चमच्याऐवजी ब्रशने जरी तेल लावून घेतलं तरीही चालेल. आता यानंतर एका चमच्याने हे जे बॅटर आहे ते यामध्ये घालायचं. तर पूर्ण भरायचं नाही, थोडंसं कमी ठेवायचं, कारण कसं होतं, सोडा घातल्यामुळे हे फुगतं, त्यामुळे पूर्ण भरलं तर ते अजून बाहेर येणार, त्यामुळे भरतानाच थोडंसं कमी भरायचं. तर आता बघू शकता इथे सर्व आपण भरून घेतलेलं आहे आणि लगेचच हे फुलायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर पटकन यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 3 मिनिटासाठी हे असंच बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. तर इथे जास्त वेळ लागत नाही, फक्त 2 ते 3च मिनटं लागतात. आणि आप्पे पात्राच्या झाकणाला जर असं होल असेल तर ते होल मुजवून घ्यायचं, नाहीतर कसं होतं हे आप्पे चांगले फुगत नाहीत. तर आता एक 3 मिनटं झालेली आहेत व आतमध्ये हे आप्पेसुद्धा पहा साईडने ब्राऊन कलर आलेला आहे. तर झाकण काढून पाहूया. तर हे पहा, वाव, काय मस्त आप्पे हे फुललेले आहेत, अगदी टम्म फुललेले आहेत. तर एका चमच्याने हे आता आपण पलटून घेऊयात. तर सर्वात आधी हे मधले पलटून घ्यायचे, कारण ते लवकर भाजतात आणि बॅटर घालताना सुद्धा आधी साईडने घालायचं व नंतरच मध्ये घालायचं. तर आता हे सर्व आप्पे आपण पलटून घेऊयात. तर एका साईडने अगदी छान भाजलेले आहेत, आता दुसऱ्या साईडने सुद्धा चांगले भाजून घेऊयात. तर यावरती पुन्हा झाकण ठेवूया व फक्त 2च मिनटं लागतात दुसरी साईड भाजण्यासाठी. तर 2 मिनटात आपण पाहू शकतो अगदी छान हे भाजले गेलेले आहेत. तर हे पहा किती मस्त कलर आलेला आहे. हे केळीचे आप्पे बनवायला अजिबातच वेळ लागत नाही. आता सर्व आप्पे इथून काढून घेऊयात. आता यानंतर पुन्हा या आप्पे पात्रात तेल घालायचं आणि बाकीचे सुद्धा असेच आप्पे बनवून घेऊयात. तर पाहू शकताय इथे पुन्हा बॅटर टाकलेलं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटातच हे आप्पे तयार होतात. तर हे पहा इथे आप्पे बनवून सुद्धा तयार झालेले आहेत आणि कलर पहा किती मस्त कलर आलेला आहे आणि अगदी छान असे आप्पे तयार झालेले आहेत.
तर खूपच मस्त. तेव्हा आपल्याकडे खूप केळी असतील किंवा जास्त पिकलेली केळी असतील तर याचं काय बनवायचं, तर पटकन आप्पे बनवून घ्या, खूप छान लागतात. तुम्ही एकदा कराल ना तर पुन्हा पुन्हा नक्की बनवाल. तर हे पहा किती मस्त आप्पे तयार झालेले आहेत, कलर अगदी छान आलेला आहे आणि हे पहा अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तर आता एक आप्पे आपण इथे मोडून पाहूया. तर हे पहा काय मस्त जाळी आलेली आहे, आतमध्ये सुद्धा अगदी छान स्पॉन्जी तयार झालेला आहे. तर हे पहा किती मस्त जाळी आलेली आहे, हो ना. तर आता आपण यातला एक खाऊन पाहूया. वाव, खरंच काय भारी लागतात माहिती आहे हे केळीचे आप्पे, खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. यासोबत कशाचीही गरजच लागत नाही, इतके टेस्टी तयार होतात. असेच आप्पे अगदी पटापट संपतील, चहासोबत सुद्धा अगदी मस्त लागतील, इतके छान हे आप्पे तयार झालेले आहेत. तर मी आता इथे अजून एक खाते, कारण खरंच मला तितके राहवत नाहीये, अगदी छान झालेले आहेत. तर अगदी घरातल्या साहित्यात बनतात आणि झटपट बनतात, कोणत्याही पूर्वतयारीशिवाय बनतात. हे पहा काय मस्त, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतात. शिवाय जास्त झंझट नाही किंवा जास्त भांड्यांचा पसारा नाही आणि कोणतीही पूर्वतयारीसुद्धा यासाठी करावी लागत नाही. तर मुलांच्या डब्यासाठी सुद्धा आपण हे देऊ शकतो. तर इथे आपण अजून एक पाहूया. तर हे पहा काय मस्त आतून जाळी पडते ना, अगदी मस्त स्पॉन्जी तयार झालेला आहे आणि तितकाच तो पौष्टिकसुद्धा आहे. तर खूप छान तयार होतात. हा सुद्धा मी खाल्लेला आहे, कारण खरंच तितके खूपच टेस्टी झालेले आहेत. तुम्ही कराल ना तर तुमच्या लक्षात येईल, इतके मस्त हे आप्पे तयार होतात. तर मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी असा हा एक उत्तम पर्याय आहे, झटपट बनणारा, कमी साहित्यात बनणारा व घरातील साहित्यात बनणारा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.